नमस्कार मित्रांनो, B L W news network मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय दाभड येथील भोकरफाटा जवळील असलेले श्री साईबाबा मंदिर. अतिशय नयनरम्य निसर्गरम्य वातावरणामध्ये या मंदिराची स्थापना झालेली आहे. प्राचीन असलेले, जवळपास सत्तावीस वर्षापासून असलेले हे साईबाबाचे मंदिर नांदेडमध्ये भोकरफाटा लगतच लागून उजव्या हाताला आहे. खूप छान असे श्री साईबाबाचे हे मंदिर आपण पाहत आहोत. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये, जिथे फक्त शांतता आहे आणि अशा शांततेच्या वातावरणामध्ये हे मंदिर वसलेले आहे. मंदिराची स्थापना आपण पाहू शकत आहात, जवळपास एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ची आहे. म्हणजेच सत्तावीस वर्षापासून हे मंदिर या ठिकाणी स्थायिक झालेले आहे. हा सर्व मंदिराचा गाभारा. मी आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेली आहे आणि पाहत आहोत आजूबाजूला सगळीकडे शेती, झाडे, अतिशय असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेले हे साईबाबा मंदिर पाहत आहोत. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर एक आपल्याला छोटीशी नंदीची मूर्ती दिसत आहे आणि त्यानंतर अगदी छोटेखानी वसलेले परंतु निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे साईबाबा मंदिर. नक्कीच मी तुम्हाला बाबांची ही मूर्ती दाखवत आहे. आजूबाजूला सगळीकडे निसर्ग आहे, शेती आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे. परंतु एक अतिशय मनाला भिडलेली गोष्ट म्हणजे एवढ्या निसर्गाच्या सानिध्यात असूनही हा नंदादीप जळतो आहे. खरंच मला खूपच मनाला ही गोष्ट अतिशय लागली आहे. आणि पाहत आहात आतमध्ये साईबाबांची मूर्ती. खूप छान असे निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर आपण पाहू शकत आहात. अतिशय शांतता आपल्याला इथं जाणवत आहे. नक्कीच बाजूला रस्ता असल्यामुळे वाहनांची वर्दळ आहे, परंतु बारड भोकर रस्ता जो आहे वाहनांची वर्दळ आहे, परंतु मंदिराच्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर खरंच खूप असं शांतता आणि मनाला समाधान असं ह्या ठिकाणी वाटत आहे. तर नक्कीच नांदेडकरांनो, या स्थळाला आपण नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. खूप छान असे साईबाबाचे मंदिर आहे. Thank you.